नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे–सुरत महामार्गावर एसटी बसचा अपघात, ब्रेक निकामी झाल्याने ट्रकला धडक, काही प्रवासी जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर नवापूर तालुक्यातील रायंगण गावाजवळ धुळे डेपोची एसटी बस भीषण अपघाताला सामोरे गेली. वापीहून धुळ्याच्या दिशेने जाणाऱ्या एसटी बसचा क्रमांक MH 18 BZ 1252 अचानक ब्रेक निकामी झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि समोरून जाणाऱ्या ट्रकला बसने जोरदार धडक दिली. अपघाताच्या वेळी बसमध्ये सुमारे 25 प्रवासी प्रवास करत होते. धडकेचा आवाज मोठा असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात 3 ते 4 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही. प्रवाशांच्या प्रसंगावधानामुळे व चालकाने घेतलेल्या तात्काळ निर्णयामुळे मोठा अनर्थ टळल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य सेवा देणाऱ्या नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान एसटी महामंडळाने पर्यायी बसची व्यवस्था करून जखमी व इतर प्रवाशांना उपचारासाठी नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सुरक्षितरित्या रवाना केले. या अपघातामुळे काही काळ धुळे सुरत महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त ठेवत वाहतूक सुरळीत केली असून बसच्या तांत्रिक बिघाडाबाबत पुढील चौकशी सुरू आहे. अपघाताचे नेमके कारण व बसच्या तांत्रिक तपासाबाबत पुढील चौकशी सुरू आहे.
वापीहून धुळ्याला चालली होती. नवापूर पास करून ॲक्सिडेंट झालेला आहे. गाडीचे ब्रेक पूर्ण फेल झालं. गाडी ब्रेकच लागलेलं नाही आहे. गाडीत 20-25 प्रवासी होते, त्याच्यात 3 प्रवाशांना लागलेलं आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आलं आहे. आमचं कंडक्टर घेऊन गेलेले आहे.
अपघात कसा झाला?
अपघात पुढे ट्रक चालत होता, त्यांना अर्जंट ब्रेक घेतल्यामुळं गाडीचे ब्रेक लागले नाही, त्याच्यामुळं.